मस्त मावर लागलाय, मोठा पीस आहे, मस्त मोठा पीस आहे. तर मित्रांनो बघा आपल्याला बोईटा किती भेटले, बालदी भरून बोईट आहे बघा, मस्त मोठी छोटी मिक्स मावरा भेटला बघा. हे बघा बोईटाची साईज बघा, अर्धा किलोचा बोईट बघा. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर आज आपण खूप दिवसांनी जाणार आहोत बोईट मच्छी, म्हणजे बोईटं पकडायला जाणार आहोत. वावरी टाकून, वावरी म्हणजे जाली ती टाकून आपण बोईटं पकडणार आहोत. तर मस्तपैकी आपण कमी पाण्यावर आलो आहे आणि इथं जाऊ आपण या साईडला जाऊ आणि जिथे मावरा दिसेल तिथं आपण गोल करू आणि जे मावरा भेटेल ते तुम्हाला बघायला भेटेल. तर जाऊया, पाणी पण मस्त भरत आलं आहे आणि जाऊ आणि आपल्याला मावरा काय भेटते तुम्हाला दाखवतो. तर जाऊया पटापट, आपण जाली टाकून घेऊ आणि तुम्हाला मावरा दाखवते. तर मित्रांनो आपण आलोत वावरी टाकायला आणि वावरी टाकली, गोल केला आहे आणि गोलमध्ये ना आपण मस्तपैकी बोयटा अडकून ठेवलीत. आणि आता आपल्याला किती लागतात बोयटा लागतात, त्यात काठी पण आहे छोटी काटवणी, तर बोईट किती लागतात ते आपण बघायचं आहे. तर बघूया, मस्तपैकी आपल्याला मावरा लागलेला आहे असं वाटतंय, बघूया अजून काय लागतंय. पहिलाच काटा लागलाय मावराचा, पहिलाच बोईटाला, तिथे पण आहे मस्तपैकी. खूप दिवसात आले बोईटा ना, बोईटा पण मस्त साईजचे आहेत बघा. इथे पण एक उडलेला तर बघ आहे, पुढं पण आहे बघा, मस्त साईजचा आहे बोईट. एक काटवणी पण आहे, नेवकाठी छोटी छोटी, काय कामाची नाही, आपल्याला सोडायला लागेल ती. तिथे एक मोठाच आहे, दोन आहेत ना, एकच आहे काटवणी साईडला. इथं पण मस्त साईज चालू आहे, कारण पावसाळ्याच्या टाईमला मच्छी कमी असते सध्या तर, आणि वारा पाणी मुळे यायला भेटत नाही. पुढं पण आहे, तिथं पण आहे, बघ तिथं पण आहे, तरतच आहे बघा, तीन तीन आहेत वरती.
एका जागेवर दोन आहेत. हा एक आहे, काही दोन आहेत. तिकडे पुढं दोन तीन आहेत, पुढं वरतीच आहेत. मस्त लागलीत, मस्त मोठे साईजचे आहेत. हा एक आहे, हा एक, खाली तिकडं दोन आहेत, खाली दोन आहेत, वरती एक आहे. वरती मस्त साईजचं मोठं आहे.
आवरा मावराला आलो देऊन टाकलं तर
काय
मावळे देऊन टाकतंय.
इकडं पण आहे, वरती पण दोन आहेत. हे बघा मस्त लागलं. हे जवळ दोन आहेत, एकच दिसलेला, दोन आहेत. चालेल ना. हा एक आहे, हा मोठा आहे, हा तिसरा. हे जास्त वरतीच लागलीत, खाली कमी राहिले, कारण वरती लगेच दिसतात व्हाईट व्हाईट कलरचे असे वरती तर रंगलेले आहेत वरच्या साईडला. हा एक मोठा आहे. तर खूप दिवसांनी आलोय बोईट फिशिंगला आणि खूप दिवसांनी मस्त मारा लागलाय. हे बघा एका जागेवर तीन लागले, तीन.
वरती एक मस्त लागलाय मोठा बोईट. वारा पण आहे त्याच्यामध्ये आता. कंप्लीट टोकाला लागलाय. कंप्लीट मासाच्या टोकाला लागलाय. खाली लागलाय. तर जवळजवळ दोन आलेत, खाली एक आणि वरती एक. तर शहनशाह आहे, तर याला किती लागते बघू. शहनशाला आला ना मोठा, जात नाही. कोणी झाली शहनशाला छोटी. याच्यामध्ये तीन झालेत, साईडनी दोन आणि मधीत एक. आणि बघा वरती मस्त की दोन लागलेत मोठ्या साईजचे.
म्हणजे जे टाकते बाहेर. आतमध्ये जे बाहेर टाकते त्याला. काटे करते.
गाबोलीच. आणि या दोन काटवण्या. हा, एक आलाय. मस्त लागली पोयटाच. कसे दोन लोमकलेत, त्याला कसं मी याला करते. असं जिवंत जिवंत, ताजे ताजे. अजून वरती इथे लटकलाय, खाली. टेप आहे, तर टोपावर आपल्याला गोडी लागली. मावरा पण तसंच लागलाय, पाय पण कापतात तसेच.
आता चिखलावर आलं. मस्त मावर लागलाय. मोठा पीस आहे. मस्त मोठा पीस आहे. हा एक मोठा पीस आहे. गेला असता आता. इथं जवळजवळ दोनच मस्तपैकी मोठी टप आहेत. एक वरती बघा, एक, दोन, तीन वरतीच लागलेले आहेत. आणि भाऊ एक काढते मस्त साईजचा मोठा बोईट मासा. केंड मासा पण आलाय, केंड. खाली एक मोठा बोईट, एक चिंबोरी. बघा कसा केंड मासा आहे. दात दाखव आहे बघ कसा पिवले पिवले झालेत. हे बघ. तर इथं बघा खाली मस्त मोठ्या साईजचा बघा बोईट आहे. बोईट बोईट जास्त बोईटच लागतात आपल्याला या ठिकाणी. बाय चान्स कधी असला तर घोल मासा किंवा दुसरा मासा लागतो. एका जागा तीन तीन आहेत. एका जागा तीन तीन आहेत. एवढी मस्त आपल्याला बोईटा लागलेत. पुढं अजून दोन आहेत बघा. मस्त मोठी साईजची लागली काबुलीचे आहेत.
इथं पण दोन आहेत. काय आणि एक वरती आहे. इथं काट्या लागल्या थोड्याशा, नेव काठी कमी पाण्यावर. तर मित्रांनो, आपल्याला शेवटचा जाल आलाय. शेवटपर्यंत मच्छी येते, तसे काटे पण लागतात मच्छीचे.
टी शर्ट बरोबर नसता गेला ना.
आणि परत फिश आला. वरतीच मस्त लागलाय. चिंबोरी बघ. जवळजवळ दोन बोईट आली ती, एक भावाकडं आणि एक या साईडला. बघा, अजून मावरा आहे आपला, मावरा संपला नाही. आता कमी पाण्यावर कचरा लागलाय, पाला कचरा, पण मोठी मोठी बोईटात बघा. तर मित्रांनो बघा, आपल्याला बोईट किती भेटले, बालदी भरून बोईट आहे बघा. मस्त मोठी छोटी मिक्स मावरा भेटला बघा. हे बघा बोईटाची साईज बघा, अर्धा किलोचा बोईट बघा, साईज बघा कसं आहे मस्त. आपल्याला एवढी जाली भरून बोईटा मिळाली बघा.
बारीक.